शरद पवार बोलतायत पाहुयात मोठ्या भरावात पैसा आणि सत्तेचा गैरवापर हा करून निवडणुकीची समोर यंत्रणाच हातात घ्यायची हे चित्र यापुढे दिसले नव्हतं ते यावेळी असतात वाढायला मिळाले आणि त्याचा परिणाम लोकांची अस्वस्थता वाढलेली आहे लोकांच्या ती जी चर्चा जी दोन दिवस ऐकतोय की कालच ऑनलाईनमधला येत असताना ऑनलाईनच्या बाहेर जे काही लोक भेटले त्या सगळ्यांना दर्फकस नारायणांची आठवण आहे आज कुणीतरी या दृष्टीनं स्वाभावी फाऊन टाकण्याची आवश्यकता आहे हा लोकांच्या चर्चेचा सूर आहे आणि त्याच्यात जी माहिती केली तिथं दिल्लीला सुद्धा की बाबा आझाने यामध्ये विधाकार घेतला आणि ते स्वतः महात्मा ज्योतिबाशी संबंधित अशा वास्तूमध्ये ते वसलेली आहेत एक प्रकारचा दिलासा बाबांच्या या विशोषणानं सामान्य लोकांच्यात येतोय असं मला स्वच्छ दिसतं पण याचा अर्थ त्यांनी राष्ट्रीय कर्तव्य देशाची आवश्यकता म्हणून ही भूमिका घेतली पण त्यांनी एकट्यानीच ही भूमिका घेणं हे काही होईल नाही शेवटी एक प्रकारचा जनतेचा उठावच या सगळ्या प्रश्नाचा संबंध केला नाही तर संसदीय लोकशाही पद्धती ही उद्ध्वस्त होईल अशी चित्र या ठिकाणी आज दिसतं देशाची सूत्र ज्यांच्या हातात आहेत त्यांना याच्या उद्देश काही फडले नाही इतकी चर्चा सवून देशात आहे आणि हे माहीत असताना संसदेमध्ये हा प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न दोन्ही सभांमध्ये विरोधी पक्षांनी केला तर त्यांना बोलून द्यायचं नाही एकदा सात सहा दिवसाच्या अधिवेशनामध्ये रोज सकाळी अकरा वाजता विरोधी पक्ष नेते दोन्ही सभागृहातील या गोष्टीला आमचं म्हणणं मांडायला आम्हाला सहमती द्या एवढी एक मागणी करतात की या सहा दिवसात एकदा बंदू झाली नाही एवढं नाही ते झाली त्यामुळे एक मिनिटसुद्धा या सहा दिवसात सभागृहात कुठल्याही देशाच्या भारताची चर्चा होऊ शकली नाही याचा अर्थ स्वच्छ आहे की सभन संसदीय लोकशाही पद्धती याच्यावरच हा आघात हा राज्यकर्त्यांचा आहे आणि याच्यासाठी आता तिथं काय चाललं आहे पर्यंत शिवी ठेवून चालणार नाही शेवटी लोकांच्यातच जावं लागेल लोकांना जागृत करावं लागेल खरं म्हणत तर लोक जागृत आहेत त्याच्यात कोणताही उठाव केला पाहिजे आज त्याची आवश्यकता आहे हे बाबांच्या उपसणाचं स्पष्ट झालेलं आहे आणि माझी खाती आहे की याचा फणाव जो आवश्यक आहे तो आज न उद्या हा दिसत्याशिवाय राहणार नाही सत्तेचा गैरवाफ आणि वड्या वड्या लोकांना संरक्षण या दोन्ही गोष्टी या ठिकाणी दिसतात त्याच्या सखोल जाऊ इच्छित नाही पण

की हे या पद्धती त्यांना शक्य आहे ते केलं नाही तसेच आमची कमतर आहे की आम्ही त्यांचा विश्वास ठेवला नाही आम्हाला असं वाटतं की निवडणूक आयोग इतक्या चौकांची भूमिका चुकीची घेईल असं आम्हाला वाटत नाही त्या संस्थेवर वेळी विश्वास आम्ही व्यक्त केला नाही पण निवडणुकीच्या नंतर याच्यातच खेळायचं कारणा होती दिसतं राज्यभरातील बावीस मागणी केली आणि तसे पैसे देखील भरले ठीक आहे काही साहेब शेवटच्या दोन तासात ना काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी देखील आरोप केले शेवटच्या दोन तासात राज्यात सात टक्क्याच्या वर मतदान झाले

कार्यकारणीची बैठक झाली त्याच्यात या विषयाची काही चर्चा झाली आणि एकत्रित बसून हे जे विजय आघाडी हे जे संघटन तयार केलेलं होतं त्यांनी हा विषय घ्यावा अशी चर्चा आहे मात्र स्वाभि मंडळ त्याच्यात काहीतरी निर्णय होईल पंधरा टक्के मत सेट केली गेली असं सांगितलं विश्वास आधी वर्ष नव्हता आता त्याच्यात असं असंही दिसायला सर एकनाथ शिंदे गृहमंत्री पदावर आढून बसलेले आहेत गृहमंत्री केलं तर तो उपमुख्यमंत्री होणार त्याचा विचार नाही जगत असं आहे की इतकं स्पष्ट होत असताना या राज्यात सरकार लढत नाही आणि आज असं त्याचा फार सारखेला काय होण्याची शक्यता याचा अर्थ स्वच्छ आहे की लोकांचं मत बहुमत या सगळ्या गोष्टी काही महत्वाचं नाही जे काही चाललं ते राज्याला यश होऊ नये